त्यांचं रेग्युलर चालतं. त्यांच्या आजोबापासून सुरुवात झाली, वडील पण करायचे ना?
हो, वडील पण.
अजून पण हेच चालू आहे नाही का?
हो, अजून आता आम्ही करतो.
हा, मध्ये यांचं चायनीजचं पण होतं, चायनीजला पण क्वालिटी एकदम भारी होती. आता त्याचबरोबर हे भज्याचं कंटिन्यू. तुम्ही दोघं पण भाऊ ना?
हो, आम्ही दोघं भाऊ.
हा.
हे आजोबा.
अच्छा, आजोबा आहेत काय? आपण बाबांसंग थोडंसं बोलूयात बरं का. बाबा, कसं आहे, बरं आहे का?
हो.
मला सांगा, किती दिवस झाले असते बरं? म्हणजे तुमच्यापासूनच ही सुरुवात झाली का?
हो.
कसं वाटलं तुम्हाला, ही कल्पना कशी वाटली की आपण कांदा भाज्याचा व्यवसाय केला पाहिजे किंवा काय?
म्हणजे व्यवसाय कसा आहे, मी पहिली नोकरी करायची रशी तिथं.
हा. हा.
रशी तिथं कामाला मी 15 ते 20 वर्ष, 8 वर्षापासून काम केलं मी तिथं.
बापरे. बरं.
पहिली जी अर्धी शाळा सोडली, तिथं काम केलं.
हा. हा.
तिथं काम केल्यानंतर सायकलचं दुकान टाकलं.
हा.
म्हणजे मुलं बारीक बारीक होती, सायकलचं दुकान टाकलं. तर तिथून वर 15 वर्ष सायकलचं दुकान केलं.
हम्म, हम्म.
मग आमच्या थोरल्या मुलाची 10वी झाली.
हा.
10वी, बारक्याची 7वी.
बर.
7वीला मग 1989, 88 अशा दरम्यान मी हॉटेल चालू केलं. तो आता मुलांची शाळा वगैरे भागाण्याकरता मग दुसरं काय पर्याय नव्हता आपल्याला.
हा हा.
शेती नाही, काय नाही, काय नाही.
आणि म्हणजे पहिल्यांदा जी सुरुवात केली त्यावेळेला असेच भजी होते का गोल भजे काढले?
नाही नाही, गोल नाही, कांदा भजी नुसता.
म्हणजे हीच खेकडा भजी जी चालू केली तर ते अजूनपर्यंत तेच, त्यात बदल नाही केला काहीच.
हो, अजून पण नाही बदल.